अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि वबरकातुहू. तमाम लोकांना कळविण्यात येते की हजरत शहीनशाह दंबारा हजारी चिश्ती रहमतुल्लाह अलैह यांचा संदल व उरूस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येत आहे. हे देवस्थान जागृत देवस्थान आहे. हा स्थळ अहमदनगर येथे फकीरवाडा, औरंगाबाद रोड येथे आहे. ही दर्गा जी आहे सहाशे वर्षापूर्वीची आहे. यांचा आज तारीख एकवीस पाच दोन हजार चोवीसला यांचे पुतणे हजरत कासम शाह भंडारी म्हणजे दादापीर यांची आज फात्याखानी आहे व न्याज असते. लोकांना लंगर वाटप करण्यात येतं. उद्या म्हणजे बावीस तारीख, दिनांक बावीस रोजी बुधवार संदल शरीफ असतो. संदल शरीफ हा संध्याकाळी सात वाजता होणार आहे आणि दर्ग्यावर गस्त घालून ती मजार शरीफवर चढवण्यात येईल. गुरुवारी तेवीस पाच दोन हजार चोवीस उर्स साजरा करण्यात येत आहे. तर माझी विनंती आहे की सगळ्यांनी मोठ्या उत्साहाने व जातीभाव न ठेवता हिंदू मुसलमान लोकांनी सगळ्यांनी यावा, बाबांचा लाभ घ्यावा, लंगरचा प्रसाद घ्यावा व आनंदाने व सुखाने उर्स हा सण साजरा करण्यात यावा, हीच विनंती.